चपात्या आता गरम गरम झाल्या आहे आमच्या. बघा, चपात्यामधून कसा धुवा निघायला इकडं. गरम गरम चपात्या आहे. तुम्हाला पण खायच्या असली तर लवकर लवकर या. आता एकच चपातीचं पीठ राहिले. इथे अजून एक चपाती आहे. हा, गरम गरम. आता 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 ही चपाती लवकरच आपल्यापाशी आली अशी गरम गरम. भाजी पण झाली आपली इकडं गरम गरम भाजी. भाजी पाहायची का तुम्हाला? इकडं पहा भाजी. ही भाजी कायची आहे कमेंट करा. हां, कमेंटमध्ये सांगा लवकर. आणि ही चपाती आपली गरम गरम अशी. हे इकडे आता कुटके, म्हणजे हे हे जे चपात्या आता हे संपले की आपल्याला काय करायचं, कुटके. आता हे कुटके आपल्याला खायचे. हे चपात्या आपल्या पूर्ण संपल्या सगळ्या. हे एवढ्या चपात्या संपल्या की आपल्याला हे कुटके खायचे. म्हणजे एकदम बॅकअपसाठी काहीतरी आम्ही ठेवले जरासं. हे चपात्या आपण वाया जाऊ द्यायच्या नाही. एवढ्याच लोकांना भेटत नाही तर, बरोबर आहे की? ते बी कमेंट करा तुम्ही लवकर लवकर. Bye bye.